आ, साजरी केली जाते मोठ्या उत्साहात ही रंगपंचमी रस्त्यावर केली जाणार आहे सार्वजनिक ठिकाणी काही जागा के, केली जाते यासाठी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन त्यानात असणार आहे लातूर पोलीस दलातील सर्व अंमलदार सर्व अधिकारी त्याचबरोबर नऊशे होमगार्ड व दोन ऑफ प्लॅटून यावेळी सज्ज असणार आहेत सर्व नागरिकांना या मेसेजच्याद्वारे आवाहन केले जाते की कोणताही अनुचित प्रकार घडू नये आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये याची खबरदारी घ्यावी महिलांना व मुलींना या मेसेजच्याद्वारे आवाहन केले जाते की कोणताही त्रास असल्यास कुठेही प्रॉब्लेम असल्यास एकशे बाराला कॉल करावा तात्काळ तुम्हाला मदत भेटेल दामिनी पथकाची गस्त त्याचबरोबर पोलीस प्रशास प्रशासनाची गस्त या कालावधीमध्ये कंटिन्युअसली असणार आहे नाकाबंदी असणार आहे सर्वांना येणाऱ्या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा 那了。